पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची निवड केली गेली आहे. संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांनी 20 फेब्रुवारीला अहमदनगरच्या शासकीय विश्रामगृहावर बैठक घेतली आणि त्या बैठकीत ही निवड झाली आहे. यावेळी संघटनेच्या वतीनं आंबेडकरांचा सत्कार केला गेला आणि निवडीचं प्रमाणपत्र देऊन पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. प्रदेशाध्यक्षपदाच्या माध्यमातून विविध विषयांवर वाचा फोडणार असून तळागाळापर्यंत गोरगरिबांना न्याय मिळवून देईल असा विश्वास यावेळी रघुनाथ आंबेडकर यांनी व्यक्त केला.
भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब कांबळे साहेब यांनी मला आज प्रदेशाध्यक्ष म्हणून जी सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खरं तर नरेंद्र मोदी म्हणतात भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे, पण आज खऱ्या अर्थाने भ्रष्टाचारमुक्त भारत झालेला नाही आहे. आणि त्याही पलीकडे आजही खेड्यापाड्यामध्ये धनदांडग्या लोकांपासून अन्याय आणि अत्याचार होत आहे. प्रथम संघटना महाराष्ट्रभर आंदोलन करीन, प्रथम हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे. आताच आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचं जो निकृष्ट काम आहे त्याबाबत आम्ही आंदोलन केलं, त्यांनी पत्र दिलं आहे. आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही नाशिक येथे आंदोलन करू. पारनेर तालुका हा थोर समाजसेवक अण्णा हजारेंचा तालुका आहे. आता भाऊसाहेब महापुरे यांनी एक माहिती मिळवली की अपंग आहे, दिव्यांग आहे पुरुष, खोटं पत्र घेतलंय आणि तो पुरुष विधवा पुरुष म्हणून दाखवलेला आहे. जगाच्या पाठीमागे पहिली प्रकरण असेल का पुरुष विधवा म्हणून दाखवलेला आहे. तर अण्णा हजारेच्या तालुक्यात जर हा प्रकार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय होतंय याचं प्रशासन दखल घ्यावी.
आज अहमदनगर या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची संघटनेच्या एकमताने निवड करण्यात आली. त्याबद्दल संघटनेच्या वतीने एक छोटाखानी कार्यक्रम ठेवला, सत्कार केला आणि त्यानंतर इतर ज्या माता बहिणी आहेत त्यांच्याही 2-3 निवडी करण्यात आलेल्या आहेत.
संघटनेच्या वतीने त्यांना आता काय काय?
संघटनेच्या वतीने त्यांनी राज्यभर की संघटना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि ज्या कोणाच्या अडचणी असतात, समस्या असतात ते सोडवाव्या आणि संघटनेचे काम तळागाळापर्यंत पोहोचवावं ही त्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे. आणि ही संघटना राज्यभर व्यापलेली असल्यामुळं आयतं यांना सगळी माणसं आहेत, फक्त तुम्ही मार्गदर्शन करा आणि संघटना वाढवा.
आता एक 3 माझ्या ताईच्या नियुक्त झालेत, त्यामध्ये रेखा सुधीर भोगले यांना महिला उपाध्यक्ष दिले नगर जिल्हा, नगर शहर आणि कोंदा प्रकार वाघुल यांना नगर शहर अध्यक्ष दिले. त्यानंतर अंकिता संतोष साळवे यांना पारनेर तालुका अध्यक्ष हे पद दिलेले आहेत. आणखी इतर काय नियुक्ती आहेत ते राहिलेल्या नियुक्ती आमच्या जिल्ह्याचे अहमदनगर जिल्ह्याचे योगेश कुलते हे नियुक्त्या करतील आणि पुढील त्यांना मार्गदर्शन हे करतील. आणि आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष की काशीनाथ पाचंगे हेही या ठिकाणी आलेत आणि पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचं काम बघतात आणि त्या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम आवर्जून आमच्या राज्याचे उपाध्यक्ष अनिल ठोंबरे हे आज उपस्थित राहिलेत. त्यानंतर थोरात साहेब हे बी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आमचे दिल्लीला आलेले दोस्त साळवे ते या ठिकाणी आणि अनेक माता बहिणी उपस्थित राहिले. त्याबद्दल आणि पत्रकारांनी जे आम्हाला सहकार्य केलं, आमचं म्हणणं ऐकलं आणि सहकार्य केलं आणि त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.
याप्रसंगी संजय पाचोतकर, काशीनाथ पाचंगे, अनिल ठोंबरे, जगदीश आंबेडकर, प्रेरणा धेंडे, अलका झरेकर, सुभाष परांडे आणि संघटनेचे पदाधिकारी हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.